लाडकी बहिणीची लूट सुरू असल्याचा प्रकार अकोल्यात उघडकीस आला होता. चक्क तलाठी महिलांकडून पैसे घेत असल्याचा व्हिडिओ पण समोर आला होता. या संदर्भात अकोला जिल्हा प्रशासनाने दखल घेतली आहे आणि पटवारी दाखला देण्यासाठी महिलांकडून पैसे घेणाऱ्या तलाठ्यांविरुद्ध कारवाई करण्याचे निर्देश दिले. काल रात्री उशिरापर्यंत अकोला तहसीलदारांनी तलाठ्यांची चौकशी करत चौकशीअंती या तलाठ्यांवर निलंबनाची कारवाई केली आहे. राजेश शेळके असं या निलंबित केलेल्या तलाठीचं नाव आहे. अकोल्याचे उपविभागीय अधिकारी शरद जावळे यांनी हे निलंबनाचे आदेश काढले आहे. राज्य सरकारनं महिलांसाठी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. त्यानंतर राज्यात या योजनेचा अर्ज भरण्यासाठी महिला तलाठी कार्यालयासमोर मोठी गर्दी करत आहेत. या दरम्यान या योजनेचे अर्ज भरताना महिलांची आर्थिक लूट होत असल्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आला होता. अकोल्यातील मोठी उमरी भागातील तलाठी कार्यातील हा व्हिडिओ समोर आला होता. त्यामुळे एकच खळबळ उडाली. लाडकी बहीण योजनेसाठी उत्पन्नाचा दाखला अपेक्षित असून उत्पन्नाचा दाखला मिळविण्यासाठी पटवारीचा दाखला देखील तितकाच महत्त्वाचा असतो. त्यासाठी अकोल्यातल्या मोठी उमरी भागातल्या कार्यालयावर महिलांची प्रचंड गर्दी होती. या दरम्यान राजेश शेळके नामक तलाठी चक्क पटवारीचा दाखला देण्यासाठी महिलांकडून 30 रुपयांपासून ते 60 रुपयापर्यंत शुल्क आकारत असल्याचे निदर्शनास आलं होतं. आता अमरावती पाठोपाठ अकोल्यात देखील तलाठी पैसे घेतानाचा हा व्हिडिओ समोर आला होता. त्यानंतर ही तलाठी राजेश शेळके यांच्यावर ही निलंबनाची कारवाई झाली आहे. विशेष म्हणजे याआधीही तलाठी शेळके यांच्यावर एसीबीनं कारवाई केली होती. त्यामुळं अनेक भागात लाडकी बहीण योजनेखाली महिलांची लूट सुरू असल्याचं सर्रासपणे दिसून येत आहे.
40च दिल ना? चार आहे. 1 चौक 12, 120च झालं ना? 50 द्या.
तीन आहेत की चार आहे?
चार.
राजेश शेळके, तलाठी उमरी, परगणे बाळापूर यांच्याबद्दल काल एक व्हिडिओ प्रसारित झाला होता. त्या व्हिडिओच्या अनुषंगाने आम्ही काल नायब तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. त्या समितीनं आम्हाला चौकशी अहवाल सादर केलेला आहे आणि सदर चौकशी अहवाल तहसीलदार अकोला यांच्यामार्फत प्राप्त झाला असून संबंधित तलाठी श्री राजेश शेळके यांना त्यांनी त्यांच्या कर्तव्यामध्ये हलगर्जीपणा व कर्तव्यपरायणता न राखल्यामुळे त्यामुळे शासनाची प्रतिमा मलिन झाली. त्याच्यामुळे त्यांना सेवेतून पुढील आदेशापर्यंत निलंबित करण्यात आलं आहे. त्यांच्यावर आरोप हा होता की जी योजना जाहीर झालेली आहे त्या योजनेमध्ये उत्पन्नाचा दाखला त्यांना देणं अपेक्षित होतं, तर त्यांनी तो निशुल्क देणं अपेक्षित होतं, परंतु त्या ठिकाणी ते नागरिकांकडनं पैसे घेत असल्याचं त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई केलेली आहे.
maharashtra TV 24 साठी गुलाम मोहसिन, अकोला.